श्री तीर्थराज देहू ते तीर्थराज पंढरपूर पायीवारी विश्ववंदनीय श्री जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा श्री स्वयंभू महादेव प्रासादिक दिंडी क्रमांक एकशे त्र्याहत्तर म्हाळुंगे पडवळ या दिंडीचं प्रस्थान गुरुवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी महाळुंगे पडवळ माळवाडी येथून झाले. ही दिंडी सोमवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पांडुरंग विष्णू डोके भक्तनिवास समर्थनगर सांगोला रोड भूवैकुंठ आश्रमाशेजारी मुक्कामी जाणार आहे. सदर दिंडीचं प्रस्थान गुरुवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात ते आठ वाजण्याच्या दरम्यान झाले. त्यानंतर आठ ते अकरा या वेळेमध्ये नाश्ता, ग्रामप्रदक्षिणा, सकाळी अकरा ते बारा हरिभक्त परायण सुरेखाताई शिंदे यांचं प्रवचन संपन्न झालंय. तसेच दुपारी बारा ते दीड वाजण्याच्या सुमारास अन्नप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झालाय. सदर दिंडी सोमवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस ते गुरुवार दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत वैकुंठवासी हरिभक्त परायण पांडुरंग विष्णू डोके भक्तनिवास केजगाव तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर येथे निवासी मुक्कामी थांबणार आहे. निवासाच्या ठिकाणी तीन कीर्तन व एक चौथे काल्याचे कीर्तन होणार आहे. ज्या भाविकांना पायी दिंडीत सामील व्हायचं आहे त्यांनी हरिभक्त परायण बबन महाराज शिंदे दिंडी प्रमुख यांच्याशी संपर्क करावा असं आवाहन सप्ताह सेवा मंडळ माळवाडी म्हाळुंगे पडवळ तालुका आंबेगाव जिल्हा पुणे यांच्या वतीनं करण्यात आलंय.